Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
vihan graphics भव्य दिव्य उद्घाटन सोहळा संपन्न. डिझाइन रंगांची, सेवा खात्रीची. दिनांक 28 मार्च 2024 रोजी karjat Charphata, karjat Neral road, Rane hotel शेजारी vihan ग्राफिक्सचे उद्घाटन झाले आहे. vihan ग्राफिक्सचे सर्वेसर्वा श्री ganeshkalekar यांचे साथीदार कुमार सौरभ वानखेडे यांच्या विशेष प्रयत्नांतून या भव्य दिव्य प्रोजेक्टची सुरुवात होत आहे. प्रथम दर्शनी पाहता ग्राहकाला आकर्षित करणारे असे डिझायनिंग तयार केलेले आहे. शॉपची टॅगलाईनच आहे, लिव्ह लाईफ इन कलर्स, जीवन रंगात रंगून जा. येणाऱ्या ग्राहकाला तत्पर सुविधेकरता एक वेगळीच खुणगाठ त्यांनी मनाशी ठरवलेली आहे. Logo designing, visiting card, invitation card, letter head, menu card, pamphlet, brochure, bills books, vihan ग्राफिक्सची इत्यादी सर्व प्रकारची सेवा ग्राहकांना पुरविण्यात येते. कर्जतमध्ये ग्राहकांच्या सेवेसाठी नव्याने सुरू झाले आहे vihan ग्राफिक्स. अवश्य भेट द्या. संपर्क 8237770216. संपर्क 8983704543. पत्ता karjat Charphata, Rane corner, shop number 9, तालुका karjat, जिल्हा रायगड, 410201. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, karjat.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत karjat Charphata येथील vihan ग्राफिक्स या शॉपमध्ये. vihan ग्राफिक्स या शॉपचाच भव्य दिव्य असं उद्घाटन समारंभ इथे सादर होत आहे. तर माझ्यासोबत आहेत सौरभ वानखेडे. नमस्कार. आजच्या बातमी सत्रात Maharashtra Majha 24 तास घडामोडी या बातमी सत्रामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वप्रथम आज आपण सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शिवमय अशा शुभेच्छा. तर माझ्यासोबत सौरभ वानखेडे आहेत. मी तुम्हाला विचारू इच्छितो की आपण जे काही हा नवीन उद्योग सुरू केला आहे, या तुमच्या उद्योगाबद्दल किंवा तुमचा हा जो काही शॉप आहे, या शॉपमध्ये तुम्ही विविध उपक्रम राबवत आहात, याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नमस्कार, माझं नाव सौरभ वानखेडे. माझं karjat Charphata येथे vihan ग्राफिक्स या नावाने बॅनर प्रिंटिंगचं दुकान आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे banner printing, visiting card, logo designing वगैरे अशा बऱ्याचशा ग्राफिक डिझायनिंग इथे केले जातात. तसेच बॅनर प्रिंटिंग ही योग्य दरात केली जाते.
त्यांचं असं म्हणणं आहे की जी बॅनर प्रिंटिंग केली जाते ती योग्य दरात केली जाते. म्हणजे मेन मोटिव्ह असा आहे की आपण कर्जतमध्ये अनेक असे शॉप बघतो की जिथे पहिला प्रश्न काय असतो की तुम्हाला जे काही आम्ही बॅनर प्रिंटिंग वगैरे करून देऊ त्याचे पैसे, हा मेन मोटिव्ह असतो. पण आपण यांच्याकडून काय ऐकलं की आम्ही तुम्हाला योग्य दरामध्ये करून देऊ. ग्राहकाकडून पैसे कमवण्याचा हेतू मूळ नाहीये, तर ग्राहकाला चांगली सेवा देणं हा हेतू आहे.
जर आपण आता खाली येताना बघितलं, प्रथम दर्शनीच त्यांनी जे काही डेकोरेटिव्ह त्यांचं जे काही आहे, त्यांनी जे काही डिझायनिंग केलेलं आहे ते ग्राहकाला आकर्षित करणारं असं डिझायनिंग आहे. आणि त्यांची जी काही टॅगलाईन आहे, लाईव्ह लाईफ इन कलर्स, म्हणजे जे काही जीवन आहे ते तुम्ही रंगात रंगा, रंगात रंगून जगा. म्हणजे तुमचं जीवन जे आहे ते नैराश्याने किंवा उदासीनतेने जगू नका. तर इथे तुम्ही एंट्री करताना तुम्हाला कोणतीही नर्वस अशी फिलिंग होणार नाही. तुमच्या सहानुभूती घेऊन तुम्हाला योग्य रीतीने सांभाळून घेऊन जी काही सेवा आहे ती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. नक्कीच हे जे तुम्ही काही जो तुमच्या शॉपचा आज ओपनिंग करताय, भविष्यात उत्तमरित्या तुमच्या शॉपची जी काही प्रगती आहे ती होत राहील आणि तुम्हाला घवघवीत यश मिळत राहील. तुमच्या पुढील वाटचालीकरता आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.